खासदार सुनील तटकरेंची प्रांत कार्यालयात बैठक, मुंबई गोवा महामार्गाबाबत नागरिकांच्या समस्यांचा घेतला आढावा. रायगडचे खासदार सुनील तटकरे यांचा तालुक्यातील खारपाडा ते आमटे मुंबई गोवा हायवे पाहणी दौरा सुरू होणार होता, पण पावसाने सकाळपासूनच जोरदार हजेरी लावल्याने दौरा रद्द करण्यात आल्यामुळे प्रांत कार्यालयात आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीसाठी जिल्हाधिकारी किसन जावळे, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ खारगे, प्रांत अधिकारी प्रवीण पवार, तहसीलदार तानाजी शेजाळ, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे यशवंत घोटकर आदी उपस्थित होते. सर्व समस्या ऐकून घेतल्यानंतर खासदार सुनील तटकरे यांनी अधिकाऱ्यांना जाब विचारला, परंतु दरवेळेच्या बैठकीप्रमाणे अधिकारी निरुत्तर होते. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.